जय माता दी, जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. येरमाळा आणि तुळजापूर येथे यात्रा सुरू झालेली आहे आणि या चैतीच्या यात्रेला म्हणजेच चैत्र पौर्णिमेच्या यात्रेला एक अनन्यसाधारण असं महत्त्व आणि आनंद हा प्रत्येक भाविकाच्या मनामध्ये असतो. म्हणजे मराठवाड्यामध्ये तर विशेषतः ज्या महिलांना आई अंबाबाईची, येडाबाईची हातावरती परडी आहे, ज्यालाच त्या ठिकाणी अंबाबाईचं किंवा येडाबाईचं हातावर ताट येणं असं म्हणतात, असं हातावर ताट असणाऱ्या म्हणजे तर परडी असणाऱ्या आराधी आणि उपासिका महिलांना तर या चैत्र पौर्णिमेची अतिशय जास्त लगबग लागलेली असते. स्वतःच्या घरून शिदोरी घेऊन येरमाळा किंवा तुळजापूर येथे जाणे, तिथे आराधी महिलांच्या सोबत गाणे गात, अंबाबाईचे गोडवे गात, स्तुती सुमन उधळत त्या ठिकाणी जगदंबेचे दर्शन घेणे, येरमाळ्याला जाऊन त्या ठिकाणी येडाबाईचा चुना वेचणे इत्यादी अनेक धार्मिक विधी मोठ्या हौशेने केले जातात. आता ही जी सर्वांची लाडकी असणारी देवी येरमाळ्याची येडेश्वरी म्हणजेच येडाबाई आहे, या येडाबाईच्या बाबतीमध्ये अनेक काही भ्रामक समजुती आणि कल्पना सुद्धा आहे, ज्यावरती प्रकाश टाकणं मला या ठिकाणी योग्य वाटतं. तर ज्यामध्ये अनेक कल्पना आहे की येरमाळ्याला खरोखरच येडाबाईच्या आंब्याच्या झाडाला कवड्या लागतात का, हा संशोधनाचा विषय आहे, यावरती आपण कधीतरी बोलूया. त्यासोबतच येरमाळ्याची येडेश्वरी हिने लहान मुलं गिळले होते अशी आख्यायिका काही जुन्या आराधी महिला सांगतात. तर येडाबाईंनी खरोखर लहान मुलाला गिळलं होतं का, याबद्दल सुद्धा आपण कधीतरी बोलूयात. आजचा आपण मुद्दा घेतलेला आहे की येरमाळ्याच्या येडेश्वरीला येरमाळ्याची सती असं का म्हटलं जातं आणि येडेश्वरीच्या पतीचं नाव काय. बघा, एक कथा सांगण्यात येते की प्रभू रामचंद्र ज्या वेळेला वनवास काळामध्ये होते, या वनवास काळामध्ये सीतामातेला कपटी रावणाने त्या ठिकाणी पळवून नेलं आणि लंकेमध्ये अशोक वाटिका नावाच्या स्थळी बंदी केलं. रामचंद्र त्या ठिकाणी सीतामातेच्या विरहाने व्याकुळ झाले, झाडांना फुलांना मिठ्या मारू लागले, रडू लागले, आक्रोश करू लागले आणि त्यांची परीक्षा बघण्यासाठी कैलासाची मालकीण, शंकराची पत्नी माता पार्वती हिने त्या ठिकाणी एक स्वतःचं प्रतिरूप तयार केलं, जे म्हणजे हुबेहूब सीतेची प्रतिकृती होती. म्हणजेच सीतामातेचं रूप त्या ठिकाणी पार्वती मातेने घेतलं आणि सीतेच्या रूपामध्ये असणारी पार्वती माता त्या ठिकाणी येरमाळा डोंगरावरती बसली. प्रभू रामचंद्राने तिला बघितलं. लक्ष्मण त्या ठिकाणी म्हणाला की अरे दादा, ही बघ सीतामाई, आपण तिला जिथे शोधून फिरलो आहोत, एवढे शोधत आहोत, तिला शोधून थकलेलो आहोत, ही सीतामाता तर ह्या खडकावर बसलेली आहे. आणि त्यावेळेला प्रभू रामचंद्राने सांगितलं की अरे, ही खरोखरची सीता नसून सीतेच्या रूपामध्ये माझी परीक्षा बघण्यासाठी आलेली माता पार्वती आहे. आणि त्या पार्वती देवीला मग प्रभू रामचंद्र म्हणाले, आई तू वेडी आहेस, कारण मी तुला ओळखलं की तू माझी सीता नसून माता पार्वती आहे.
आणि मग पार्वतीने त्या ठिकाणी म्हणे स्वतःचं खरं निजरूप प्रगट केलं आणि रामचंद्राला सांगितलं की बाबा तू मला आता आई तू वेडी आहेस या नावामुळे जी हाक मारली, या नावामुळे वेडी आई म्हणजेच वेडाई, येडाई हे नाव मी इथून पुढे धारण करते. अशा आशयाची कथा त्या ठिकाणी हल्ली प्रचलित झालेली आहे. परंतु मी या कथेला वास्तविक मानत नाही, खरं मानत नाही, माझा या कथेवरती विश्वास सुद्धा नाही. त्याचं कारण असं की जी ही कथा पार्वती मातेने रामासमोर सीतेचं रूप घेतलं ही सांगितली जाते, हीच कथा त्या ठिकाणी औंधच्या यमाईला सुद्धा सांगितली जाते की त्या ठिकाणी सुद्धा सीता मातेचं रूप घेऊन पार्वती बसली होती आणि रामाने मग त्या ठिकाणी देवीला ए माई म्हणून हाक मारली म्हणून ती यमाई झाली. हीच कथा त्या ठिकाणी तुकाई मातेबद्दल सुद्धा सांगितली जाते की आई तू का इथे असं रामाने तुकाईला विचारलं आणि आई तू का इथे या शब्दामुळे तुकाई शब्द तयार झाला, म्हणजे ती तुकाई. आणि हीच कथा तुळजापूरला घाटशिळावरती सांगितली जाते. तुळजापूरच्या डोंगरावरती बालाघाट परिसरामध्ये जिथे घाटशीळ आहे, जिथे जगदंबा तुळजाभवानीचे पादुका उमटलेले आहे, पाय उमटलेले आहे, अशा त्या घाटशिळावरती सुद्धा म्हणे श्री पार्वती माता रूप घेऊन बसली होती आणि रामाने तिला त्या ठिकाणी सीतेच्या रूपामध्ये बघितलं आणि तिला ओळखलं आणि सांगितलं की आई तू तर पार्वती आहेस, मग का बरं सीता मातेचं रूप घेतलं? आणि त्यानंतर त्या ठिकाणी म्हणे पार्वतीने म्हणजेच तुळजाभवानीने रामाला स्वतःचं खरं निजरूप दाखवलं, विजयी होण्याचा आशीर्वाद दिला आणि लंकेचा मार्ग सुद्धा दाखवला. मग आता एकाच आशयाची कथा जर अशा चार चार ठिकाणी सांगितल्या जात असेल, या चारपैकी नेमकी खरी कथा कुठली पकडावी यावरती संशोधन झालं पाहिजे. दुसरा विषय म्हणजे ही चारही ठिकाणच्या कथा जर आपण खऱ्या मानल्या, मग प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी एवढे अज्ञानी होते का की घाटशिळावरती सुद्धा पार्वतीने रूप घेतलं तोच किस्सा घडला, तुकाईलाही पुन्हा पार्वतीने रूप घेतलं तोच किस्सा घडला, येरमाळ्यामध्येही माता पार्वतीने सीतेचं रूप घेतलं आणि तोच किस्सा घडला, तिकडे औंध यमाईला सुद्धा यमाईचं रूप पार्वतीने घेतलं आणि तोच किस्सा घडला. एवढा वेळ त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राकडेही नसावा आणि माता पार्वती तर जगत जननी आहे तिच्याकडे सुद्धा नसावा. मग ही कथा नेमकी घडली कुठे? तर पार्वती मातेने त्या ठिकाणी सीता मातेचं जे रूप घेतलं आणि रामाला फसवण्याचा प्रयत्न केला, ही सर्व घटना फक्त आणि फक्त तुळजापूरच्या घाटशिळावर घडलेली आहे. त्या ठिकाणी तिला श्री रामवरदायिनी हे नाव प्राप्त झालं. रामाला वर देणारी, रामाला वर देणारी म्हणून तुळजाभवानी मातेला रामवरदायिनी म्हटल्या गेलं. त्याचा इतर कुठल्याही देवीशी संबंध नाही. त्यामुळे ही कथा तुळजापूरशी संबंधित आहे, येरमाळ्याचा या घटनेचा संबंध नाही. तो काही बनावट कथाकारांनी तयार केला आणि येडाईची ही बनावट कथा अनेक गीतांमधून, कथांमधून आणि अनेक प्रकारच्या मालिकांमधून दाखवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
मग आता येरमाळ्याची खरी कथा काय, येडेश्वरी येरमाळ्याला कशी आली, ती नेमकी कोण, याची संपूर्ण कथा मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे की येरमाळ्याची येडेश्वरी नेमकी येरमाळ्याला कशी आली, तिथे चुना का वेचला जातो, तिथे देवीला आंब्याच्या पानांचा नैवेद्य विड्याच्या पानांचा कुठून नैवेद्य का दिला जातो, आंब्याच्या पानांचं महत्त्व का आहे, देवी आमराई वनामध्ये का बसली, इत्यादी इत्यादी. तर या कथेचा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर आजच्या आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देत आहे. तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून येडेश्वरीच्या उत्पत्तीची कथा बघू शकता. आजच्या आपण व्हिडिओमध्ये फक्त त्याच्या पुढची कथा कंप्लीट करत आहोत. तर मागच्या कथेमध्ये आपण बघितलं की येरमाळ्याची येडेश्वरी ही दुसरी तिसरी कोणी नसून श्री रेणुका माता आहे. आता आपण तिथून पुढच्या कथेला सुरुवात करणार आहोत. बघा, येरमाळ्याच्या येडेश्वरीला येरमाळ्याची सती म्हणण्याचं कारण असं की रेणुका देवी ही मुळामध्ये महासती आहे. महातपस्वी महर्षी जमदग्नी यांची ती धर्मपत्नी आहे. महर्षी जमदग्नी यांचा वध कार्तवीर्याने कपटाने केला. कार्तवीर्याच्या हातून वध झाल्यामुळे रेणुका माता स्वतःच्या पतीचं मस्तक स्वतःच्या मांडीवरती घेऊन त्या ठिकाणी सती गेली आणि रेणुका माता सती गेल्यामुळे तिला त्या ठिकाणी सती हे नाव प्राप्त झालं. जी व्यक्ती, जी महिला स्वतःच्या पतीसोबत स्वतःला जिवंत दहन करून घेते, म्हणजेच स्वतःच्या पतीसोबत सहगमन करते. सहगमन करणे म्हणजे स्वतःच्या मृत पतीसोबत स्वतःला जिवंत भस्म करून घेणे. या प्रथेला, या घटनेला, या त्या ठिकाणच्या इन्सिडंटला सहगमन करणे असं म्हटलं जातं. जसं सांगू इच्छितो की त्या ठिकाणी असणारी रावणाची सून म्हणजे मेघनादची पत्नी जी सुलोचना होती ती सुद्धा स्वतःच्या पतीसोबत म्हणजेच इंद्रजित सोबत त्या ठिकाणी सती गेली होती, म्हणजे तिने सहगमन केलं होतं. आपली असणारी सती वृंदा हिने तिच्या पती जालिंधर सोबत सहगमन केलं होतं. तशाच पद्धतीचं सहगमन या ठिकाणी महासती रेणुका मातेने जमदग्नी ऋषीसोबत केलं आणि पती पत्नी एकाच सरणामध्ये त्या ठिकाणी भस्मसात झाले. पुन्हा ह्याच रेणुका मातेने भस्म झाल्यानंतर परशुरामाच्या आग्रहास्तव स्वतःचं मुखदर्शन परशुरामाला दिलं. जमिनीचा भेद करून ती जमिनीतून वर आली आणि या मुखरूपामध्ये, तांदळा स्वरूपामध्ये त्या ठिकाणी तिला परांबिकेचं महत्त्व प्राप्त झालं. परांबिका स्वरूपामध्ये ती पूजल्या जाऊ लागली. आता महर्षी जमदग्नीसोबत ती सती गेली म्हणून तिला सतीचं वाण प्राप्त झालं. यामुळेच रेणुका मातेला सती म्हटलं जातं आणि हीच रेणुका माता येरमाळ्यामध्ये येडाई स्वरूपामध्ये स्थापित आहे, म्हणून येडेश्वरीला येरमाळ्याची सती म्हटलं जातं. हे सती नामाभिधान तिला रेणुकेच्या जमदग्नीसोबत गेलेल्या सतीपणामुळे प्राप्त झालेलं आहे.
मग आता येडेश्वरीच्या पतीचं नाव काय? तर सहज जे रेणुकाचा पती तोच येडेश्वरीचा पती, म्हणजेच येडेश्वरीचे पती हे महर्षी जमदग्नी ऋषी आहेत. आणि त्या ठिकाणी महर्षी जमदग्नी आणि माता रेणुका यांच्या पोटी जो भगवान विष्णूने सहावा अवतार धारण केला, त्या सहाव्या अवताराचं नाव म्हणजे भार्गव अवतार, म्हणजेच परशुराम अवतार. त्यामुळेच आपल्याला येरमाळ्याच्या येडेश्वरीच्या समोर त्या ठिकाणी मुखवटा स्वरूपामध्ये पहिले परशुरामाचं दर्शन घ्यावं लागतं. प्रथम दर्शन परशुरामाचं, नंतर श्री येडेश्वरीचं, कारण रेणुकेचा मुलगा परशुराम हा येडेश्वरी स्वरूपात सुद्धा त्या ठिकाणी समोर स्थापन झालेला आहे. आता त्या ठिकाणी जर आपण येरमाळ्याच्या येडेश्वरीच्या मंदिराची रचना बघितली तर लक्षात येईल की हुबेहूब माहूरगडच्या रेणुकेच्या मंदिराची ती प्रतिकृती आहे. अगदी मंदिराची रचना सुद्धा येरमाळ्याची माहूरगड सारखीच आहे. चढण्याच्या पायऱ्या हुबेहूब माहूरगड सारख्या बांधलेल्या आहे. येरमाळ्याच्या मंदिरामध्ये जी दर्शन रांग लागते तर माहूरगडला जो प्रशस्ता आहे, जो रिवाज आहे की ज्या पद्धतीनुसार आपण रांगेमध्ये लागून रेणुकेसमोर जातो तशाच पद्धतीची रांग येरमाळ्याला सुद्धा लागते. आणि ज्या पद्धतीनुसार माहूरगडवरती त्या ठिकाणी रेणुकेचा कल्लोळ आहे, त्या रेणुका मातेच्या कल्लोळाला मातृतीर्थ म्हटलं जातं, शेवाळ तळं म्हटलं जातं, मोवाळ तळं म्हटलं जातं. अशाच पद्धतीनुसार जो येरमाळ्याचा तलाव आहे, या येरमाळ्याच्या कुंडाला, कल्लोळाला त्या ठिकाणी दत्तुबा असं नाव देण्यात आलेलं आहे. आता दत्तुबा हे नाव का देण्यात आलं? तर दत्तुबा म्हणजेच दत्तात्रय तीर्थ. हे जे दत्ततीर्थ आहे, दत्तात्रय तीर्थ आहे, याची नेमकी त्या ठिकाणची कहाणी काय? तर येरमाळ्याच्या जवळच मलकापूर नावाचं पवित्र आणि जुनं असं दत्तक्षेत्र आहे. या मलकापूर गावामध्ये अतिशय प्राचीन जुनं असं दत्त मंदिर सुद्धा आहे. आता या दत्ताचा आणि येडेश्वरीचा संबंध तो असा की ज्या पद्धतीनुसार माहूरगडावरती दररोज रात्री दत्तात्रय प्रभू हे निद्रा करण्यासाठी म्हणजेच झोपण्यासाठी जातात आणि रेणुकेच्या पावन नगरीमध्ये ते रहिवास करतात, झोप घेतात, त्याच पद्धतीची हुबेहूब प्रतिकृती आपल्याला येरमाळ्याला दिसते. येरमाळ्याच्या येडेश्वरीच्या मंदिराच्या पाठीमागे भागामध्ये आपल्याला भैरवनाथाचं स्थान दिसतं, एकमुखी दत्तात्रय महाराजांचं स्थान दिसतं. ही दैवत कशामुळे आली? तर हुबेहूब माहूरगडची प्रतिकृती येरमाळ्याचे थोर रेणुका भक्त श्री आबाजी पाटील यांनी तयार केली. आबाजी पाटील यांचं कुलदैवत म्हणजे माहूरगडची माता रेणुका. रेणुकेचे निस्सीम भक्त असणाऱ्या आबाजी पाटलांना रेणुका माता प्रसन्न झाली आणि येड्या स्त्रीच्या स्वरूपामध्ये वेड्या स्त्रीचं रूप धारण करून तिने येरमाळा डोंगरावरती स्वतःचा रहिवास केला. त्यामुळेच त्या ठिकाणी आबाजी पाटलांनी हुबेहूब माहूरगड सारखंच तळं, माहूरगड सारखाच दत्त, माहूरगड सारखाच भैरवनाथ आणि मंदिराच्या पायऱ्या, मंदिराची प्रतिकृती एवढंच काय तर मानपान सुद्धा अगदी 100% माहूरगड सारखाच कायम ठेवलेला आहे.
माहूरगडावरती सुद्धा रेणुका मातेला तांबूल कुटून त्याचा नैवेद्य दिला जातो आणि येरमाळ्याच्या आराधखान्यामध्ये आणि येडेश्वरीच्या नैवेद्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला विडा कुटून म्हणजेच तांबूल तयार करून त्याचा मान देण्याची प्रथा प्रामुख्याने दिसते. या तांबुलाशिवाय येडेश्वरीचं दर्शन पूर्ण होत नाही. आता त्या ठिकाणी एक कथा अशी आहे की येरमाळ्याच्या येडेश्वरीच्या जवळ काही इतर छोटी मोठी दैवतं आहे, त्यांचा इतिहास काय हे सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. त्यासोबतच येरमाळ्याच्या येडेश्वरीच्या आंब्याच्या झाडाला खरोखर कवड्या लागतात का, त्यामध्ये किती सत्यता आहे हे सुद्धा आपण तपासून बघूया, त्याचं धर्मशास्त्रीय विवेचन करूया. आणि आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण दोन मुद्दे या ठिकाणी स्पष्ट केले की येरमाळ्याची येडेश्वरी ही रेणुका अवतार असल्यामुळे आणि रेणुका ही जमदग्नी सती जमदग्नी महा तपस्वी त्या ठिकाणी जमदग्नीची सती असल्यामुळे येडेश्वरीला येरमाळ्याची सती म्हटलं जातं. दुसरा विषय म्हणजे त्या ठिकाणी येडेश्वरीच्या पतीचं नाव हे जमदग्नी महर्षी जमदग्नी आहे आणि त्या ठिकाणी परशुराम हा जमदग्नी आणि रेणुकेचा पुत्र असल्यामुळे येडेश्वरीच्या मांडीवरती आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. काही जणांच्या कमेंट असतात की सर तुम्ही बोलताना मध्ये थोडेसे डिस्टर्ब होता, याचं कारण काय? त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी मी व्हिडिओ बनवत असताना कुठलीही मी स्क्रिप्ट लिहून ती हातामध्ये घेतलेली नसते, कुठलंही या ठिकाणी मला काय बोलायचं हे मी पाठांतर केलेलं नसतं. त्याबरोबरच मला बोलत असताना एखाद्या वेळेला काही नवीन मुद्दा जर सुचला आणि तो मला महत्त्वाचा वाटला की हा आपण दर्शकांपर्यंत पोहोचवला पाहिजे, तर माझ्या चालू बोलण्यामध्येच माझ्या मनातल्या मनामध्ये वाक्यरचना तयार करून ती मी या ठिकाणी उघड करत असतो. त्यामुळे 10 मिनिट, 15 मिनिट, अर्धा तासाचा जो व्हिडिओ तयार होतो या व्हिडिओमध्ये एखादा शब्द मागे पुढे होऊ शकतो, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा. अशाच निरनिराळ्या माहितींसाठी आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा ह्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करत असताना बाजूला असणाऱ्या घंटीच्या चिन्हावरती सुद्धा क्लिक करा, प्रेस करा, जेणेकरून आमचा प्रत्येक पहिले पडणारा व्हिडिओ हा तुम्हाला दिसेल, त्या ठिकाणी तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि प्रत्येक व्हिडिओ नोटिफिकेशन, कम्युनिटी पोस्ट ही माहिती तुम्हाला वाचता येईल, बघता येईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय माता दी, जय जगदंब, नमो आदेश.